बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे, नगरसेवक पदाचे उमेदवार आदित्य खानोलकर आणि लीना म्हापणकर यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. यावेळी प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व मूलभूत प्रश्न आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून सोडवण्यात आले आहेत. त्यामुळे जनता आमच्या ठामपणे पाठीशी असल्याचा विश्वास सचिन वालावलकर यांनी व्यक्त केला आहे.
मी सौलीना समीर म्हापणकर, प्रभाग क्रमांक 1मधून उमेदवार पदासाठी निवडणूक लढत आहे. मला ही संधी उपलब्ध करून देणारे माननीय श्री दीपक केसरकरभाई आणि माननीय सचिनभाई वालावलकर यांचे मी आभार व्यक्त करते. तसेच आम्हाला प्रतिसाद चांगलाच मिळतो आहे. त्यांच्या अनेक समस्या आमच्यासमोर आल्या आहेत. त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही वरिष्ठांशी वरिष्ठांशी आम्ही मदतीने आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करू. शेवटी मी
नमस्कार, मी आदित्य नित्यानंद प्रभू खानोलकर. मी शिवसेनेमार्फत धनुष्यबाण या निशाणीवर उभा आहे. मला दीपकभाई आणि सचिनजी वालावलकर यांनी ही सुवर्ण संधी दिलेली आहे, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि मी जवळजवळ 10 दिवस आता 4-5 आमच्या फेऱ्या झाल्या की पूर्ण हे जे वातावरण आहे ते शिवसेनेच्या बाजूने आहे आणि केलेल्या कामाचा नक्की आम्हाला बहुमोल असा हे मिळेल, मतांचा पाठिंबा नक्की मिळेल. ही जवळपास आमच्या प्रभागामध्ये सर्वच कामं शिवसेनेच्या मार्फत झालेली आहे. त्यासाठी सचिन वालावलकर, दीपकभाई यांनी पाठपुरावा केलेला आहे. त्यामुळे हे जनतेने जाणलेलं आहे आणि ते आम्हाला नक्की बहुमताने विजय करतील ना, याच्याबद्दल आम्हाला नक्की खात्री आहे. मतदारांना नक्कीच जास्तीत जास्त बहुमताने आम्हाला हे करा. जे काही प्रभागात जे प्रलंबित काही प्रश्न आहेत, वाटेचे असतील, पाण्याचे असतील, ते आम्ही नक्की पूर्ण करू.
आज आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये उभे आहोत. या प्रभाग क्रमांक 1 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तांबळेश्वर पासून या गाडी अड्ड्याचा भाग येतो, त्यानंतर संपूर्ण बॅरिस्टर खर्डीकर रोडचा डावा भाग येतो, तिथे आपण खांबट भटवाडी सॉरी कोणी भटवाडीपर्यंत जातो. या सर्व भागामध्ये विकासात्मक कामं जर आपण पाहिलीत, रस्ते असतील, वीज असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या सर्व भागामध्ये सातत्याने गेली अनेक वर्ष आपण ह्या विकास निधी वापरत असताना या रहिवाशांना रस्त्याचा प्रश्न आहे का, पाण्याचा प्रश्न आहे का, या ठिकाणी अतिशय सुंदर असं देखणं असं गार्डन केसरकर साहेबांनी या ठिकाणी सिंधुरत्न योजनेतून जापनीज गार्डन म्हणून आपण या ठिकाणी या डोंगरावर करतोय. त्या ठिकाणी मारुती देव बसलेला आहे. त्या मारुती देवाच्या साक्षीने या भागातील लोकांचं एक म्हणणं असं होतं की या ठिकाणी सुंदर असं गार्डन झालं पाहिजे, मारुती देवाचं विकसन झालं पाहिजे, त्या ठिकाणी सुंदर असं देवस्थानची इमारत झाली पाहिजे. खऱ्या अर्थाने पुढच्या 1 ते 2 महिन्यामध्ये आज गार्डनचं काम हे 80% पूर्ण झालेलं आहे, 20% बाकी आहे. मला खात्री आहे की या भागातील जे रहिवासी आहेत, या भागातील जे आमचे नागरिक आहेत, या नागरिकांना संध्याकाळच्या वेळी एक विरंगुळा म्हणून सातत्याने काहीतरी ज्यांचं वय 70-75च्या वरती झालेलं असतं त्यांना कुठेतरी आपल्या आयुष्यामध्ये शेवटच्या ह्याच्यामध्ये कुठेतरी जाऊन आपल्याला शांतपणे बसता आलं पाहिजे, शांतपणे निसर्गाचं सानिध्य राहता आलं पाहिजे, चांगलं त्या ठिकाणी बगीचा असेल, हिरवळ असेल, पाण्याचा प्रवाह असेल, या याच्यामध्ये जर आपण राहिलो तर खऱ्या अर्थाने या भागातला विकास होण्यासाठी दीपकभाईंच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी आपण दिलेला आहे. आणि या संपूर्ण भागामध्ये रस्ता, आज रस्ता आपल्याला जाता येताना थोडासा खड्ड्यामध्ये दिसतोय, परंतु हा रस्ता 100% या रस्त्यासाठी पैसे मंजूर झालेले आहेत.
त्या ठिकाणी जे खड्डे होते ते या ठिकाणी भरलेले आहेत, परंतु पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये हा सुद्धा रस्त्याचा प्रश्न 100% मिटणार आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, आपण जर पाहिलं की गेल्या 4 वर्षामध्ये वेंगुर्ला शहरातील सगळे रस्ते असतील, गटार असतील, पाण्याचा प्रश्न असेल, सर्व प्रश्न या ठिकाणी केसरकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही स्वतः मुख्याधिकारी असतील, प्रशासक असेल यांच्याकडे पाठपुरावा करून सोडवलेले आहेत. म्हणून मला खात्री आहे की प्रभाग क्रमांक 1 मध्ये माझे दोन्ही कॅन्डिडेट, माझ्या नगराध्यक्षाचा उमेदवार यांना प्रचंड मतांनी या ठिकाणची जनता निवडून देणार याची मला खात्री आहे.